नमस्कार, मी श्रीधर जोशी. आपण पाहतात व्हिडिओ चॅनल Karmachari Mitra. बंधू भगिनींनो, आज शुक्रवार दिनांक सत्तावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस आणि हा व्हिडिओ आहे व्हिडिओ क्रमांक चारशे सव्वीस. या व्हिडिओद्वारे मी आपण विचारलेल्या प्रश्नांना उत्तरं देणार. आजच्या व्हिडिओमध्ये पंधरा प्रश्नांना उत्तरं दिली जातील. प्रश्नांची उत्तरं देण्यापूर्वी सुरुवात करण्यापूर्वी दोन गोष्टी नमूद करतो. एक, Karmachari Mitra हा व्हिडिओ चॅनल सर्वच अधिकाऱ्यांना व कर्मचाऱ्यांना उपयुक्त कसा आहे, मग तो अधिकारी नियुक्ती अधिकारी असो, शिस्तभंगविषयक अधिकारी असो किंवा आस्थापना विभाग हाताळणारा अधिकारी असो किंवा कर्मचारी असो, त्यांना हा चॅनल कसा उपयुक्त आहे आणि त्याचबरोबर या चॅनलमधील दिलेली अत्यंत महत्त्वाची माहिती कशी प्राप्त करून घ्यावी यासंबंधी एक सविस्तर व्हिडिओ केलेला आहे आणि त्या व्हिडिओचा क्रमांक आहे चारशे वीस. तर ज्या हा चॅनलवरील व्हिडिओ पाहणाऱ्यांनी सर्वांनी व्हिडिओ क्रमांक चारशे वीस पाहिला नसेल तो पहा आणि आपल्या मित्रांना देखील तो पाहण्यास सांगा. नंबर दुसरा क्रमांक, अजून देखील कर्मचारी किंवा प्रश्नकर्ते मला विचारतात की माझ्याशी संपर्क कसा करावा. तर माझ्याशी संपर्क कसा करावा यासंबंधीचे डिटेल्स व्हिडिओ क्रमांक चारशे पाचमध्ये दिले आहेत. मग तिथे माझा फोन क्रमांक देखील दिलेला आहे, मी केव्हा उपलब्ध असेल तेही दिलेलं आहे. तर त्याकरता व्हिडिओ क्रमांक चारशे पाच पाहावा. चला प्रश्नांची उत्तरं देण्यास सुरुवात करतो. हा पहिला प्रश्न आहे, रिटायर्ड विलेज डेव्हलपमेंट ऑफिसर आहेत, म्हणजे सेवानिवृत्त ग्राम विकास अधिकारी आहेत. हे रिटायर झाले एकतीस मे दोन हजार तेवीसला आणि यांना अजून देखील निवृत्तीवेतन मिळत नाही, नियमितही मिळत नाही, सेवा उपदानही मिळालेलं नाही आणि त्याचबरोबर तात्पुरतं निवृत्तीवेतन दिलं नाही. यांच्या बाबतीमध्ये एक प्रायव्हेट कंप्लेंट मॅजिस्ट्रेटकडे दाखल करण्यात आली होती आणि त्याप्रमाणे मॅजिस्ट्रेटने एक अशी ऑर्डर दिली होती की यांच्याविरुद्धचा ऑफेन्स रजिस्टर करावा, कारण त्यांच्याविरुद्ध जे आरोप केले आहेत आणि त्याच्यामध्ये हे कॉग्निजेबल ऑफेन्स आहेत. सुरुवातीला मी यांना माझ्याकडे हे काही कागदपत्र पाहायला नव्हते, मी मी त्यांना सांगितलं होतं की आपल्या बाबतीमध्ये ज्या अर्थी मॅजिस्ट्रेटने एकशे छप्पन तीन खाली म्हणजे एकशे छप्पन तीन क्रिमिनल प्रोसिजर कोडप्रमाणे आदेश दिला आहे त्याप्रमाणे त्यांनी कॉग्निझन्स घेतला असं अनुमान धरावं लागेल. म्हणून मी त्यांना सांगितलं होतं ते प्रत्यक्ष येऊन भेटा कागदपत्रासह. ते त्यांनी प्रत्यक्ष कागदपत्रासह माझ्याकडे येऊन भेटले. त्यांनी मला कागदपत्र दाखवली, त्यामध्ये मॅजिस्ट्रेटने जी ऑर्डर केली तीही दाखवली, मॅजिस्ट्रेटने जी कंप्लेंट केलेली होती ती पण मला त्यांनी परत दाखवली. अर्थात कंप्लेंटच्या बरोबर आणखीन काही कागदपत्र ते दाखवले नाही, परंतु मॅजिस्ट्रेटने ऑर्डर जी दिली ती वाचून काय एवढी मॅजिस्ट्रेटने ऑर्डर दिले की माझ्या या अर्जाबरोबर जो अर्ज ज्यांनी केला म्हणजे यांच्याविरुद्ध ज्यांनी क्रिमिनल कंप्लेंट दाखल करायला गेले होते पण त्यांच्याकडं पोलिसांनी रजिस्टर करून घेतलेली नाही आणि म्हणून हे मॅजिस्ट्रेटकडे गेले होते. आणि मॅजिस्ट्रेटने ऑर्डर एवढीच केलेली आहे की it would be proper to issue direction to the concerned police officer to investigate the allegation made in complaint number so and so vide section one fifty six three of C C R P. म्हणजे काय, यांच्या त्या कंप्लेंटची चौकशी करण्याचे आदेश, म्हणजे ऑफेन्स रजिस्टर करा आणि त्याचे चौकशी इन्व्हेस्टिगेट करा असा आदेश दिलेला आहे. आणि म्हणून या आदेश दिल्या कारणामुळे यां कोर्टाने काही कॉग्निझन्स घेतला आहे, मॅजिस्ट्रेटने कॉग्निझन्स असं घेतलं असं काही म्हणता येणार नाही. म्हणजे थोडक्यात हे जे सेवानिवृत्त जे झालेले आहेत त्यांच्याविरुद्ध ऑफेन्स रजिस्टर आता झालेला आहे, जो ऑफेन्स रजिस्टर मॅजिस्ट्रेटच्या आदेशाने झालेला आहे, त्यांच्याविरुद्ध झालेल्या एफ आय आर विरुद्ध त्यांनी हायकोर्टामध्ये देखील दाद मागितलेली आहे. पण ह्या बाबतीमध्ये त्यांच्याविरुद्ध क्रिमिनल प्रोसिडिंग सुरू झालं आहे असं म्हणता येईल का? तर मी सर्वच गोष्टीचा विचार केला, त्या दिवशी त्यांना देखील सांगितलं. तर या प्रकरणामध्ये आपल्याकडे महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्ती वेतन नियम एकोणीसशे ब्याऐंशीच्या नियम सत्तावीस सहा बीमध्ये म्हटलेलं आहे की ज्युडिशियल प्रोसिडिंग म्हणजे केव्हा क्रिमिनल सुरू झालं असं समजलं जाईल, जर त्यावेळेस पोलिसांनी दिलेल्या रिपोर्टचा कॉग्निझन्स घेतला जाईल. अशावेळी किंवा मॅजिस्ट्रेटने स्वतःच कंप्लेंट केली तर, पण इथे मॅजिस्ट्रेटकडे नुसता कंप्लेंट आलेली आहे, त्याच्यावर त्यांनी अर्जदाराचा काही मत घेतलेलं नाही, अर्जदाराचा जबाब घेतलेला नाही. आणि थोडक्यामध्ये या ठिकाणी मॅजिस्ट्रेटनी जरी ऑर्डर केली असतील की रजिस्टर करा आपण, इथे त्यांनी ज्युडिशियल ॲप्लिकेशन ऑफ माइंड म्हणता येणार नाही. येस, प्रायमा फेसी त्यांना दिसतंय की ऑफेन्स कशा प्रकारचे आहे ते वगैरे, म्हणून फक्त इन्व्हेस्टिगेशन करा. पण यामध्ये अर्जदाराला म्हणजे जे आमचे प्रश्नकर्ते आहेत त्यांची बाजू देखील म्हणून घेतलेली नाही आणि थोडक्यात त्यांच्याविरुद्ध क्रिमिनल प्रोसिडिंग पेंडिंग आहेत असं काही म्हणता येणार नाही. तर यांच्या संदर्भामध्ये मी यांना सांगेन की एक शासनावाल्या सर्वोच्च न्यायालयाने Union of India versus K V Janakiraman अशा एका महत्त्वाच्या प्रकरणामध्ये त्यांनी एक न्याय निर्णय दिलेला आहे. आणि हा निर्णय जो आहे तो न्याय निर्णय मी आपल्याला व्हिडिओ त्रेपन्न आणि व्हिडिओ अठ्ठेचाळीस याच्यामध्ये बरोबर जी अटॅचमेंट असतात तो न्याय निर्णय गुगल ड्राईव्हवर अपलोड करून त्याची लिंक दिलेली आहे. प्रामुख्याने या K Union of India K V Janakiraman याच्यावर मी एक व्हिडिओ देखील केला होता. या व्हिडिओमध्ये काय म्हटलेलं आहे की या व्हिडिओमध्ये म्हणजे या सर्वोच्च न्यायालयाने म्हणलेलं आहे की एखाद्या कर्मचाऱ्याला पदोन्नती देताना त्याच्याविरुद्ध डिसिप्लिनरी प्रोसिडिंग किंवा क्रिमिनल प्रोसिडिंग जर प्रलंबित असेल तर त्याचं जे पदोन्नत समितीचे निष्कर्ष असतात ते सील्ड कव्हरमध्ये ठेवायचे असतात. परंतु ज्या बाबतीमध्ये क्रिमिनल प्रोसिडिंगमध्ये ज्या बाबतीमध्ये दोषारोपपत्र म्हणजे विभागीय चौकशी असेल तर दोषारोपपत्र म्हणजे ज्याला मेमो म्हणतात, चार्ज मेमो म्हणतात, तो जर दिला नसेल तर विभागीय चौकशीमध्ये, आणि क्रिमिनल प्रोसिडिंगमध्ये जर चार्जशीट दिलं नसेल तर त्याच्या विरुद्ध क्रिमिनल प्रोसिडिंग सुरू आहे असं म्हणता येणार नाही. आणि म्हणजेच याच निर्णयाच्या आधारे देखील जे सध्या जे प्रश्नकर्ते आहेत त्यांच्याविरुद्ध जरी एक ऑफेन्स रजिस्टर झालेला आहे तरी त्यांच्याविरुद्ध काही अजून चार्जशीट देण्यात आलेलं नाही. म्हणजे पोलिसांनी इन्व्हेस्टिगेशन पूर्ण केलं नाही, चार्जशीट प्रपोज केलं नाही आणि न्यायालयाने देखील चार्जशीट दिलेलं नाही. म्हणजेच थोडक्यात या प्रश्नकर्त्यांच्या विरुद्ध कुठलेही क्रिमिनल प्रोसिडिंग पेंडिंग नाही. कशाकरता? क्रिमिनल केस पेंडिंग आहे, परंतु त्या कारणावरून इथे कॉग्निझन्स घेतला नसल्यामुळे त्यांना नियमित निवृत्ती वेतन नाकारता येणार नाही, त्यांना सेवा उपदान देखील नाकारता येणार नाही. हे जे जिल्हा परिषदेने त्यांना नाकारलेलं आहे ते अयोग्य आहे. आता पण याच्यावर जर दाद मागायची असेल तर प्रश्नकर्त्यांना निश्चितच उच्च न्यायालयामध्ये जावं लागेल. आणि मी सांगितलं तो Jan K V Union of India versus K V Janakiram या निर्णयाचा त्यांनी अभ्यास करावा. त्यावरून काही शंका असतील तर मला विचारा. पण मी यांना एवढंच सांगेन, आपल्याला जर तात्पुरतं निवृत्ती वेतन आपण सांगितल्याप्रमाणे मला प्रत्यक्ष भेटीत आपण सांगितलं की आपल्याला जिल्हा परिषदेकडून सांग ओरली सांगण्यात येतं की तुम्ही तात्पुरतं निवृत्ती वेतन घेण्यासाठी अर्ज करा. आता मगाशी सांगितलं आपल्याला नियमित निवृत्ती वेतन मिळण्याचा अधिकार आणि सेवा उपदान देखील आहे. आता हा मी जे सांगतो ते कदाचित जिल्हा परिषदेच्या आस्थापना विभागामध्ये त्यांना जर हे मान्य नसेल तर त्यांची जबाबदारी आहे की जर तुम्हाला नियमित निवृत्ती वेतन देता येत नसेल तर त्यांना तात्पुरतं निवृत्ती वेतन देणे ही त्यांची जबाबदारी आहे. ही त्यांनी जबाबदारी पार पाडलेली नाही. त्यामुळे ते जरी जेव्हा अर्ज मागतायत तेव्हा तुम्ही मगाशी मी सांगितल्याप्रमाणे मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना सविस्तर पत्र लिहा. मगाशी मी म्हणाल की मी जे सेवानिवृत्त झालो होतो माझ्याविरुद्ध एक पोलीस केस रजिस्टर झालेली वस्तुस्थिती आहे, पण यामध्ये कुठल्या प्रकारचं चार्जशीट दाखल केलं नसल्यामुळे त्या कारणावरून माझं निवृत्ती वेतन रोखता येणार नाही किंवा सेवा उपदान रोखता येणार नाही. किंबहुना ते जे प्रकरण जरी असलं तरी मला नियमित निवृत्ती वेतन मिळालं पाहिजे किंवा आणि सेवा उपदान देखील मिळालं पाहिजे. आणि जर आपल्याला मी म्हणतो ते म्हणणं मान्य नसेल तर आपल्याला नियमाप्रमाणे जे तात्पुरतं निवृत्ती वेतन ते निश्चितच मला तो आपण द्यावं. अर्थात मी हे म्हणतोय, हा मी जो अर्ज देतो असा जो अर्ज झाला त्या अर्जामध्ये हेही स्पष्ट करा की मला आपण जे मला नाकारताय निवृत्तीवेतन आणि सेवा उपदान त्याच्या विरुद्ध योग्य त्या न्यायालयात जाण्याचा हक्कास कुठली बाधा येत नाही, म्हणजे त्याला अधीन राहूनच मी हा अर्ज देत आहे. पण असा अर्ज आपण तातडीने करा. मी आपल्याला प्रत्यक्ष सांगितलं, कमीत कमी आपल्याला तात्पुरतं जरी निवृत्तीवेतन मिळालं तरी तात्पुरतं निवृत्ती अधिक डी ए वगैरे मिळेल. गेले इतके तेवीसमध्ये रिटायर झाल्यात, अजून एक दीड सोळा सतरा महिने झाले, पण आपल्याला तात्पुरतं निवृत्ती वेतन मिळाले नाही. फक्त एका कारणाकरून ते म्हणतायत अर्ज द्या, अर्ज देण्याची जरूर नाही. पण आता जो अर्ज द्याल त्या अर्जामध्ये हेही म्हणा की मला जे काय निवृत्ती वेतन मी रिटायर झाला त्यामुळे मला देय असल्यामुळे तुम्ही काय नियमित निवृत्ती वेतन द्या किंवा तात्पुरतं निवृत्ती द्या, मला त्यावर व्याज देखील मिळालं पाहिजे. पण मी जसं गेल्या वेळी सांगितलं आताही सांगतो की कदाचित जिल्हा परिषद हे ऐकणार नाही, आपल्याला न्यायालयाचे दरवाजे ठोठावे लागतील. मला खात्री आहे की मी सविस्तर खुलासा केलेला आहे. Union of India versus K V Janakiraman आपण प्रकरण वाचलं की आपल्या हे लक्षात येईल. नुकतंच एक सर्वोच्च न्यायालय एक आठ दहा दिवसापूर्वीच एक आणखीन एक न्याय निर्णय दिला आहे, त्याची चर्चा करण्याकरता मी केव्हा तरी स्वतंत्रपणे चर्चा करीन, तो व्हिडिओ देखील आपल्याला उपयुक्त ठरेल. चला प्रश्न दोन यू कडे वळूया. प्रश्न क्रमांक दोन आहे. ह्या म्हणण्या ह्या प्रश्नकर्त्यांचं म्हणणं आहे की साक्षीदार हजर राहण्याची सक्ती करता येत नाही, अशा त्या करता करता enforcement of attendance act nineteen eighty six आहे. आणि हा जो नाईन्टीन एटी सिक्स ॲक्ट आहे तो मी नियम पस्तीसमध्ये जोडलेला होता, त्याची लिंक अपलोड करून पस्तीस बरोबर. पण या प्रश्नकर्त्यांचं म्हणणं आहे ती लिंक काही उघडत नाही. तर या प्रश्नकर्त्यांना मी एवढंच सांगेन की तो जो त्याची जी लिंक आहे मी तो ॲक्ट जर तो पुन्हा अपलोड करून त्याची लिंक पस्तीस बरोबर दिलेली आहे. आता आपण पस्तीस व्हिडिओ उघडा आणि त्याच्या लिंकच्या आधारे आपल्याला तो ॲक्ट डाउनलोड करून घेता येईल. आता आपण दुसरा आपण जो प्रश्न विचारला तो महत्त्वाचा आहे सर्वांच्या माहितीकरता. जेव्हा एखादा सरकारी साक्षीदार असतो, म्हणजे शिस्तभंग विषयक अधिकाऱ्याने आपल्या एखाद्या कर्म शासकीय कर्मचाऱ्याला साक्षीदार म्हणून त्याचं नाव दिलं असेल आणि त्याला जेव्हा चौकशी अधिकारी नोटीस पाठवतात त्यावेळेस त्या सरकारी कर्मचाऱ्यांनी हजर राहिलं पाहिजे. तो सरकारी स शास म्हणजे शिस्तभंग विषयक अधिकाऱ्यातर्फे साक्षीदार आहे आणि तो जर हजर राहिला नाही तर तो निश्चितच वर्तणूक नियमाचा भंग होईल, कारण आज्ञेचं अवम पालन केलेलं नाही आणि त्यामुळे त्याच्याविरुद्ध कारवाई होऊ शकते. प्रश्न करण्याचा हाच प्रश्न होता की शासकीय अधिक साक्षीदार हजर राहिले नाही तर त्यांच्याविरुद्ध शिस्तभंग विषयक अधिकारी त्यांच्याविरुद्ध कारवाई करू शकतो का? तर निश्चितच कारवाई करू शकतो. चला प्रश्न क्रमांक तीन. यांचं म्हणजे या यांचं म्हणणं आहे यांच्या वडिलांना, या महिला कर प्रश्नकर्ते आहेत, त्यांच्या वडिलांना काही वर्षापूर्वी अपघात झाला. आता त्यांची नंतर ते तब्येत सुधारल्यावर कामावर जाऊ लागले, परंतु त्यांना आता त्यांच्या हालचाली स्लो डाऊन झालेल्या आहेत आणि विभागातले अधिकारी सांगतात की तुम्ही स्वेच्छानिवृत्ती घ्या. तर आता स्वेच्छानिवृत्ती घ्या असं म्हणतात, तर त्यांनी या व्हिडिओ मी जो केलेले आहे तीनशे चौतीस आणि तीनशे छत्तीस त्या संबंधी जे जे व्हिडिओ दिले त्याच्यात न्यायनिर्णय दिलेले आहेत ते न्यायनिर्णय त्यांनी वाचले आहेत. आणि आता त्यांचं म्हणणं आहे की माझे वडील जे आहेत ते जिल्हा परिषदेमध्ये काम करतात, तर हा मी जे काही व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे ते ते जिल्हा परिषदेला लागू आहेत का? निश्चितच. आपल्याला माहिती आहे की व्हिडिओ तीनशे चौतीस बरोबर मी ॲक्ट दिलेला आहे. कुठला ॲक्ट आहे? Rights of Persons with Disabilities Act दोन हजार सोळा. आणि हा ॲक्ट म्हणजे या कायद्यामधल्या तरतुदी शासकीय कर्मचारी असो, जिल्हा परिषदेचा असो, खाजगी कर्म संस्थेतला, त्या सर्वांना या कायद्यातल्या तरतुदी लागू आहेत. त्यामुळे आपले वडील जिल्हा परिषदेमध्ये आहेत, त्यांना ह्या निश्चितच तरतुदी लागू आहेत. त्यामुळे आता तुमचं म्हणणं की प्रोसेस कशी सुरुवात करावी? प्रोसेस तर सुरुवात करावी कशी? तर आपण यासाठी एक मुख्य कार्यकारी अधिकारी यांना अर्ज द्या. अर्ज देण्यापूर्वी व्हिडिओ क्रमांक तीनशे चौतीस देखील पहा आणि तीनशे छत्तीस देखील पहा. आपण तीनशे चौतीसमध्ये जो राईट्स ऑफ डिसॅबिलिटीज ॲक्ट दिला आहे त्याचं देखील अवलोकन करा आणि मग या व्हिडिओच्या आधारे आपण जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना अर्ज द्या की माझे वडील सेवेमध्ये असतानाच त्यांना अपघात झालेला आहे आणि त्यामुळे त्यांना आता जरी त्यांच्या हालचाली कमी झाल्या म्हणजे त्यांना कामावर करून काढता येत असेल तरी माझ्या वडिलांना कामावरून काढून टाकता येणार नाही. आणि तसंच माझ्या वडिलांची स्वेच्छा सेवानिवृत्तीसाठी अर्ज करू नका, आम्हाला माझ्या वडिलांना स्वेच्छा सेवानिवृत्ती घ्यायची नाही या दोन हजार सोळामधल्या कायद्याच्या तरतुदीप्रमाणे आणि मी काही जजमेंट दाखवली त्याचा आधार घेऊन याच्या आधारे माझ्या वडिलांना आपल्याला ते त्यांचा त्यांची सेवानिवृत्तीची जी आहे नियमित सेवानिवृत्तीचं वय म्हणजे जे अठ्ठावन्न असेल तोपर्यंत त्यांना सेवेत ठेवणं आवश्यक आहे. तर त्यांना जर हे काम होत नसेल तर त्यांना आपल्या कार्यालयात दुसरं कुठलंही काम असेल ते देणं या नियमांवर बंधनकारक आहे. आपण असा अर्ज द्या. आपण जिल्हा परिषदेच्या उपमुख्य कार्यकारी अधिकारी जे प्रशासनाचे असतात त्यांच्याकडे जाऊन त्यांना भेटा, अर्ज देऊन द्या. त्यांना व्हिडिओ क्रमांक तीनशे चौतीस आणि तीनशे पस्तीस हा त्यांना दाखवा. त्यांना Karmachari Mitra ह्या व्हिडिओ चॅनलची माहिती द्या. आपण अर्ज द्या. अर्जानंतर झालं काही झालं नाही तर मग आपल्याला आणि त्यांनी पण स्वेच्छानिवृत्तीचा अर्ज देऊ नका. ते जर उद्या कंपल्सरी रिटायर वगैरे करायला लागले तर पुन्हा माझ्याशी संपर्क साधा आणि मग नाहीतर मग त्यांच्याविरुद्ध न्यायालयात आपल्याला दाद मागता येईल. चला प्रश्न क्रमांक चार, यांच्यावर <clears throat> अफरातफरीचा आरोप आहे, यांच्याबरोबर इतरांवर देखील आरोप झाले, त्यांची चौकशी झाली, त्यांना काही शिक्षा झाली आहे. आता या प्रश्नकर्त्यांचं म्हणणं आहे इतरांना जी शिक्षा झाली त्याची माहिती माहिती अधिकारात मिळेल का? निश्चित मिळेल. माहिती अधिकारात अर्ज तर करा. निश्चित एकदा कर्मचाऱ्याचं प्रकरण पूर्ण झाल्यानंतर त्याला शिक्षा जर झाली असेल तर त्याची माहिती माहिती अधिकारामध्ये आपल्याला मिळू शकेल, त्याकडे अर्ज करा. प्रश्न क्रमांक पाच हा महत्त्वाचा आहे, छोटासा प्रश्न आहे, प्रश्न बाब छोटी आहे. काय आहे? कर्मचारी मग जेलमध्ये असतो त्याला निर्वाह भत्ता देता येतो का? निश्चितच.
कर्मचारी जेव्हा निलंबनाखाली असतो, मग तो फौजदारी कारणावरून असो किंवा विभागीय चौकशी, तर त्याला निलंबित भत्ता, निर्वाह भत्ता देणं बंधनकारक आहे. आता तो जेलमध्ये असेल तर आपल्याला काय माहिती, तो त्या निलंबन काळामध्ये तो कुठे गेनफुली एम्प्लॉय झाला नाही असं त्याच्यामुळे कुठे नोकरी वगैरे काही करत नाही ना, त्याला काही पै मिळत नाही ना वगैरे असं आपल्याला त्याला, आता तोच कदाचित जेलमध्ये असेल तर जेलच्या अधीक्षकांच्या मार्फत त्याच्याशी संपर्क, त्याच्याकडून जरूर तर सर्टिफिकेट घ्या किंवा तो आल्यानंतर सर्टिफिकेट घ्या, पण तो जेव्हा जेलमध्ये असतो त्याला निर्वाह भत्ता देय असतो. प्रश्न क्रमांक सहा, कृषी विभागात हे कृषी सहाय्यक आहेत, त्यांना काही अतिरिक्त कार्यभार दिलेला आहे. आता त्यांचं म्हणणं आहे की पूर्ण कार काम कर अपेक्षित आहे का? आपल्या कुवतीप्रमाणे जेव्हा आपल्याला ॲडिशनल चार्ज अलाउन्स दिला जातो तेव्हा दुसरं जे पद सांभाळतात त्याचा जास्तीत जास्त कार्यभार सांभाळला गेला पाहिजे. अर्थात वरिष्ठांना ह्याची देखील कल्पना आहे की आपलं मूळ पदाचा काम सांभाळून हे तुम्ही करत असतात, त्यामुळे जरी संपूर्ण जरी झालं नाही तरी जास्तीत जास्त काम करणं हे निश्चितच अपेक्षित आहे. प्रश्न क्रमांक सात, वरची पदं रिक्त असून प्रशासन पदोन्नती देण्यास टाळाटाळ करतायत, परंतु ती द्यावी याच्यासाठी आपण अर्ज करा, परंतु ती मिळालीच पाहिजे असा आपला हक्क नाही. पण पदोन्नती एक तर जेव्हा ते पदोन्नती केली जाईल तेव्हा आपल्या जे सेवा ज्येष्ठतेप्रमाणे आपल्या गोपनीयवाल्या आपल्या प्रमाणात आपला विचार होणं हे बंधनकारक आहे. तर विचार जर झाला नाही ना, आपल्या खाल सेवा ज्येष्ठामध्ये खालच्या असतील खाली असलेले कर्मचारी म्हणजे आपल्याला कनिष्ठ असलेले कर्मचारींना पदोन्नती दिली तर त्याच्याविरुद्ध आपल्याला दाद मिळता येईल. पण वरची पदं रिक्त नसतील तर आपल्याला जर आता नवीन दोन हजार सोळा नंतर आपल्याला माहिती आहे की आपल्याकडे कालबद्ध पदोन्नती दिलेली आहे. कालबद्ध पदोन्नती देण्याचा हाच उद्देश आहे. तुम्हाला जर पदोन्नती मिळाली नाही तर आपल्याला कालबद्ध पदोन्नतीचा लाभासाठी अर्ज करता येईल. अर्थात आपण प्रशासनाची पदोन्नती मिळावी आपण आपल्या संघटनेतर्फे निश्चितच अर्ज करा. प्रश्न क्रमांक आठ, हे मुख्याध्यापक तीस जून दोन हजार चोवीसला रिटायर झाले. निवृत्ती वेतनाचा प्रस्ताव शिक्षण अधिकारी यांच्याकडे संस्थेने पाठवला. शिक्षण अधिकाऱ्यांनी मान्य करून तो नागपूरला एजीकडे जाऊनही प्रस्ताव मान्य झाला. पण नंतर कोणीतरी माझ्या त्यांच्याविरुद्ध न्यायालयीन प्रकरण प्रलंबित आहे म्हणून अर्ज केला आणि त्यामुळे एज्युकेशन ऑफिसर पेन्शन रोखलं आहे का? तर मी आपल्याला सांगेन की मी प्रश्न क्रमांक एक ज्याचं उत्तर दिलं ते जर उत्तर जर आपण पाहिलं तर आपल्याला विरुद्ध न्यायालयीन प्रकरणाची सद्यस्थिती काय आहे ही मला आपण कळवलेली नाही. पण आपल्या त्या न्यायालयीन प्रकरणात आपल्याला जर चार्जशीट दिलेलं नसेल न्यायालय, थोडक्यात कॉग्निझन्स कोर्टाने घेतलेला नसेल तर आपल्याविरुद्ध न्यायिक कारवाई प्रलंबित आहे असं म्हणता येणार नाही आणि आपल्याला नियमित निवृत्तीवेतन आणि सेवा उपदान मिळण्याचा अधिकार आहे. आणि हे म्हणून मगाशी सांगितल्याप्रमाणे जसं प्रश्नकर्त्या एक ना मी जसं सांगितलं तसं आपणही या संदर्भामध्ये आपण शिक्षणाधिकाऱ्यांकडे अर्ज करा. याच्याकरता व्हिडिओ क्रमांक त्रेपन्न बरोबर मगाशी सांगितल्याप्रमाणे Union of India versus K V Janakiraman याचा जो न्यायनिर्णय तो देखील पहा आणि आपण जो अर्ज मुख्याधिकारी करत द्याल त्यामध्ये ह्या व्हिडिओचा देखील उल्लेख करा. जरूर तर Karmachari Mitra या चॅनलचा देखील उल्लेख करा. आणि मला माझ्याविरुद्ध जर आपल्याला मी सांगितल्याप्रमाणे चार्जशीट दिलं गेलेलं नसेल न्यायिक प्रकरणामध्ये तर न्यायिक प्रकरण जरी प्रलंबित असेल त्यावरून आपलं पेन्शन रोखता येणार नाही. आपण अर्ज करा, त्यातून जर त्यांनी केलं नाही तर आपल्याला न्यायालयात जायला लागतं आहे. आणि जरी आपल्याविरुद्ध न्यायालयीन प्रकरण प्रलंबित असं त्यांचं जरी अनुमान असलं तरी आपल्याला तात्पुरतं निवृत्ती वेतन देणं हे जिल्हा परिषदेवर निश्चितच बंधन म्हणजे शिक्षणाधिकाऱ्यांवर बंधनकारक आहे. या जर आपल्याला नियमित निवृत्ती वेतन देता येत नसेल तर त्यांनी तात्पुरतं निवृत्ती वेतन दिलं पाहिजे. मी आत्ता दिलेल्या उत्तराच्या अनुषंगाने आपण अर्ज करा. त्यानंतर काही झालं नाही तर माझ्याशी पुन्हा एकदा संपर्क साधा, आपल्या प्रकरणाचे डिटेल्स माझ्याकडे पाठवा. म्हणजे पण कदाचित आपल्याला यासाठी न्यायालयात देखील जावं लागेल, त्याची तयारी ठेवा. प्रश्न क्रमांक नऊ, या प्रश्नकर्त्यांचं म्हणणं हे तेरा वर्ष हे प्राथमिक पदवीधरांसाठी असलेल्या वेतनश्रेणीत यांनी काम केलं आणि नंतर एकदम त्यांना काही लेखी सूचना न देता खालच्या वेतनश्रेणीत पगार काढला जात आहे, तर हे बरोबर आहे का? हे निश्चितच बरोबर नाही. आपल्याकडून काहीतरी आपल्याला सूचना देणं आवश्यक होतं. आपलं म्हणणं काय ते मागून ऐकून घेतल्याशिवाय असा आदेश काढला तो खरा चुकीचा आहे. हे नैसर्गिक न्यायाच्या तत्वाच्या विरुद्ध आहे. पण नेमका आपण का काढलेला आहे याची कारणं आपण विभागाकडून नोंदवून घ्या आणि त्या ठिकाणी मग आपल्याला या संदर्भात न्यायालयात जावं किंवा नाही याचा विचार करावा लागेल. तेव्हा आपण सांगितल्या, मी मगाशी म्हणले आपण या संबंधितले डिटेल्स मला कळवा. चला पुढच्या प्रश्नाकडे वळूया. प्रश्न क्रमांक दहा, महामंडळाची सेवा जिल्हा परिषद सेवा ग्राह्य धरता येते का? धरता येत नाही. आपण महामंडळामध्ये कुठेतरी काम करता असं दिसतात, त्यानंतर आपण जिल्हा परिषदेमध्ये आला तर जिल्हा परिषदेमध्ये आपली पूर्वीची सेवा विचारात घेतली जाणं जोडून मिळणार नाही. प्रश्न क्रमांक अकरा, विभाग बदलून आलेल्या कर्मचाऱ्याची सेवा ज्येष्ठता कशी ठरवली जाते? तर आपण जेव्हा आपल्याला विभाग बदलून गेलेला असतो तेव्हा आपल्याला जे विभाग बदलून दिला जातो तेव्हा ज्या कंडिशन्स टाकल्या त्या कंडिशनमध्ये ती काय कंडिशन्स आहेत त्या कृपया मला कळवा. पण त्या अटीमध्ये अशी देखील असते की आपली जी सेवा ज्येष्ठता आहे ती निश्चितच त्या विभागामध्ये जे कर्मचारी आपल्या वेतन श्रेणीमध्ये काम करणार, म्हणजे आपलं जे पद आहे ज्या संवर्गामध्ये आहे त्यामधले जे लोक आहेत त्याच्या खालचंच मध्ये आपल्याला सेवा ज्येष्ठता दिली जाईल. पण एकदा आपण माझ्याकडे आपल्याला ज्या कंडिशन्सवर ज्या अटी शर्तीवर आपला विभाग बनला आहे त्याचा आदेश पाठवा, मी अधिक खुलासा करू शकेन. <clears throat> निलंबन कालावधीमध्ये पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक बारा, निलंबन कालावधीमध्ये हजेरीपटावर स्वाक्षरी करणे गरजेचे आहे का?
आणि निलंबन काळात मा कर्मचाऱ्याचा काही जबाब मागितला तर जबाब देणं बंधनकारक आहे. पहिल्या प्रश्नाबद्दल मी अनेक वेळा सांगितलं की कर्मचारी निलंबित असताना त्याला रोज कार्यालयात बोलवून हजेरीपटावर सही करणं बंधनकारक करता येत नाही. शासनाने देखील या संदर्भात खुलासा केला आहे आणि तो खुलासा मी गुगल ड्राईव्हवर अपलोड करून त्याची लिंक व्हिडिओ क्रमांक एकशे पंच्याण्णव बरोबर दिलेली आहे. या प्रश्नकर्त्यांनी एकशे पंच्याण्णव व्हिडिओ पहा, त्याच्याबरोबर असलेली जी लिंक दाखवलेली ती उतरून घ्या, म्हणजे मग शासनाने केलेला खुलासा आपल्या लक्षात येईल. अर्थात निलंबन काळामध्ये आपल्याला काही जबाबासाठी मागितलं म्हणजे विभागीय चौकशी म्हणजे आपल्याविरुद्ध जे दोषारोप आहेत त्या संदर्भात काही जबाब मागितला तर जबाबासाठी ते मागितलं तर आपण जबाबासाठी हजर राहणं आवश्यक आहे. प्रश्न क्रमांक ती तेरा, सी ओ किती व कायमस्वरूपी वेतनवाढ रोखू शकतात? तर मी या या सांगेन की व्हिडिओ शहात्तर बरोबर जिल्हा परिषदेचे शि नियम वगैरे दिले, त्या नियमामध्ये वेतनवाढी रोखणे ही किरकोळ शिक्षा जम दिलेली आहे. यामध्ये किती वेतनवाढी रोखाव्या आणि असं काही त्यामध्ये नमूद केलेलं नाही. त्यामुळे सी ओना किती वेतनवाढी आणि त्या वेतनवाढी कायमस्वरूपी देखील रोखून करण्याचा अधिकार आहे. पण ही किरकोळ शिक्षा असल्यामुळे सर्वसाधारणपणे तीन वेतनवाढीपेक्षा जास्त वेतनवाढी रोखण्याची शिक्षा देणं म्हणजे काही किरकोळ शिक्षा म्हणता येणार नाही. आणि पुढील वेतनवाढीवर परिणाम करणारी आहे किंवा नाही हे करण्याची अधिकार निश्चितच सी ओना आहे. तर आपल्या बाबतीमध्ये खरोखर सी ओने किती दिले हे मला कळवा, पण तीन वेतनवाढीपर्यंत रोख रोखण्याची जर शिक्षा दिली असेल तर त्याच्यात काही गैर आहे असं, अर्थात दोषारोपांचं गांभीर्य काय हे पाहून, पण त्याला काही गैर म्हणता येणार नाही. चला प्रश्न क्रमांक चौदा, या प्रश्नकर्त्यांचं म्हणणं आहे की लैंगिक छळवाद अधिनियम दोनशे तेरा अन्वये चौकशी अहवाल आल्यानंतर अपील कोणाकडे करायचे असा यांचं म्हणणं आहे. आणि कारण त्यांचं म्हणणं आहे की आदेश काही जे काढलेले असतील ते वाजवी संधी वगैरे दिलेले. आपण एक लक्षात घ्यावा, सेक्शुअल हॅरॅसमेंटचा कायदा आपल्याकडे दोन हजार तेरामध्ये आला. त्या नियमाने जी कंप्लेंट कमिटी आहे, तक्रार निवारण समिती जी केलेली आहे, त्या तक्रार निवारण समितीचा जो अहवाल आहे तो अहवाल आहे त्या अहवालाच्या आधारे शिस्तभंगविषयक अधिकारी काय ती शिक्षा ठरवतात. आणि परंतु हा जो अहवाल आहे ह्या अहवालाला तुम्हाला जर चॅलेंज करायचं असेल तर महाराष्ट्र प्रशासकीय न्यायाधिकरणाकडेच आपल्याला त्याला दाद मागावी लागेल. तर या संदर्भामध्ये महाराष्ट्र एक निर्णय जो आहे दोन एक दोन वर्षापूर्वी महाराष्ट्र प्रशासकीय न्यायाधिकरणाने दिला आहे की ह्यामध्ये अपील कोणाकडे करायचं किंवा अर्ज कोणाकडे करायचा, कारण तो दोन हजार तेराच्या ॲक्टमध्येच त्यांनी म्हटलेलं आहे की या आधी आता सेक्शुअल हॅरॅसमेंटच्या बाबतीमध्ये कोण व्यथित होऊ शकतो? ज्या कर्मचाऱ्यांनी एक एखाद्या कर्मचाऱ्याविरुद्ध या स्त्री कर्मचाऱ्यांनी तक्रार केलेली आहे त्या तक्रारीचं त्या बाई महिलेचं समाधान झालं नसेल कंप्लेंट म्हणजे तक्रार निवारण समितीच्या अहवालानंतर, तर तिला मॅटमध्ये अर्ज करता येईल. त्याचबरोबर एखाद्या ठिकाणी ज्या माणसाच्या विरुद्ध तक्रार केली गेलेली आहे त्यांनी देखील जर तक्रार निवारण समितीचा जो अहवाल आहे तो योग्य नसेल असेल तर त्यांना महाराष्ट्र प्रशासकीय न्यायाधिकरणाकडे दाद मागता येईल, अर्थात उच्च न्यायालयाकडे देखील रिट करता येऊ शकेल. तर या संदर्भातला जो निर्णय आहे तो निर्णय देखील मी गुगल ड्राईव्हवर अपलोड करून त्याची लिंक आजच्या व्हिडिओसोबत दिली आहे. तो आपण व्हिडिओ पहा. आपले या संदर्भातले जे प्रश्न असतील ते निश्चितच त्याची उत्तरं आपल्याला मिळतील. आजचा शे व्हिडिओतला शेवटचा प्रश्न, सफाई कामगार यांना लाड व पागे समितीच्या शिफारस ज्यांना लागू नाहीत अशा कर्मचाऱ्याचा मृत्यू झाल्यास अनुकंपा नियुक्ती लागू आहे का? तर निश्चितच ज्या कर्मचारी जे सफाई कामगार आहेत पण त्यांना काही लाड पागे समितीच्या शिफारशी लागू नाहीत, ज्या शासनाने कोणाला लागू आहे त्या संबंधीचा जो खुलासा केला आहे आणि त्यामध्ये तो जर असा कर्मचारी मृत्यू पावला तर शासनाची जी अनुकंपा नियुक्ती योजना आहे ती निश्चितच त्यांना लागू आहे. मला सांगायला आनंद वाटतो की कर्मचारी मित्र या व्हिडिओ चॅनल पाहणारे अनेक लोक पाहतात आणि कोणी जर प्रश्न विचारला त्या कॉमेंटमध्ये तर त्याचं उत्तर देखील देतात. तर या प्रश्नाचं उत्तर देखील एका जो कर्मचारी मित्र यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं त्यांनी उत्तर देखील त्या कमेंट्समध्ये दिलं आहे. मित्रांनो, खूप वेळ झाला, आता येथेच थांबतो. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, इतरांना फॉरवर्ड करा आणि हो, व्हिडिओ क्रमांक चारशे वीस जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. चला, पुन्हा भेटणार आहोत पुढच्या शुक्रवारी एका नव्या व्हिडिओसोबत. नमस्कार.